नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, आता जवळपास लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा ज्या आहेत त्यामध्ये महाविकास आघाडी किंवा महायुती यांच्यातले बहुतांश उमेदवार ठरलेत. दोन पाच जागा इकडे तिकडे केल्या तर बाकी सगळ्या लढती जवळजवळ स्पष्ट झालेल्या आहेत. शरद पवारांना महायुतीमध्ये सगळ्यात धाकटा भाऊ बनवण्यात आलेला आहे आणि अठ्ठेचाळीसपैकी अवघ्या दहा जागा देण्यात आल्या आहेत. आणि शरद पवारांसारखा दिग्गज नेता एवढ्या कमी जागांवर तडजोड करू शकतो याचं कारण आपण समजून घेतलं पाहिजे की शरद पवारांना सुद्धा माहिती आहे हा गडी थांबायचा नाही वगैरे वगैरे. हे टाळ्या मिळवण्यासाठी चांगलं वाक्य आहे, मीडियाने ब्रेकिंग न्यूज करण्यासाठी चांगलं वाक्य आहे, पण वस्तुस्थिती तशी नाही. आपली लढण्याची ताकद, क्षमता आणि संघटन बळ हे आटोपलेलं आहे हे शरद पवारांना कळतं. म्हणून दहा जागा घेतल्यानंतर सुद्धा तिथे उमेदवार कुठून मिळवायचे याची तारांबळ शरद पवारांची उडालेली होती. आणि शरद पवारांची ताकद किती घटली आहे हे कोणी बाहेरच्या माणसाने, आमच्यासारख्या टीकाकारांनी सांगण्याची बिलकुल गरज नाही. खुद्द शरद पवारांचे अत्यंत विश्वासू आणि संकटमोचक म्हणून ओळखले जाणारे सवंगडी, जुने सहकारी श्रीनिवास पाटील, जे दोनदा तीनदा लोकसभेवर शरद पवारांनी उभं केलं आणि निवडून गेले, असे सातार सातारा या मतदारसंघातले विद्यमान खासदार श्रीनिवास पाटील यांनी शरद पवारांना आपल्या कृतीतून आणि आपल्या निर्णयातून दाखवून दिलं की साहेब आता थांबलं पाहिजे, साहेब आता थांबलं पाहिजे, आपली लढाईची ताकद उरलेली नाही, परिस्थिती वस्तुस्थिती म्हणून स्वीकारा. हे श्रीनिवास पाटील यांनी एक प्रकारे आपल्या निर्णयातून सांगून टाकलेलं आहे. कारण हे श्रीनिवास पाटील हे गेल्या साडेचार वर्षापूर्वी जेव्हा विधानसभेच्या निवडणुका होत होत्या त्यावेळेला सातारा लोकसभेची पोटनिवडणूक झाली तेव्हा शरद पवारांनी त्यांना तिथून उमेदवार म्हणून उभं केलं होतं. खरं तर त्याच्या आधीसुद्धा श्रीनिवास पाटील हे शरद पवारांचे विश्वासू म्हणून एकोणीसशे नव्याण्णव सालपासून तिथून लोकसभेवर निवडून गेले होते.
पण ज्यावेळेला उदयनराजे यांनी लोकसभा निवडणुकीत उडी घ्यायचं ठरवलं आणि मला वाटते दोन हजार नऊ असेल, दोन हजार नऊच्या सुमाराला उदयनराजे यांनी तिथून निवडणूक लढवायची ठरवली, तेव्हा त्यांना पक्षात घेऊन ती जागा आपल्याकडे राखण्याचं कसब शरद पवारांनी दाखवलं होतं आणि त्यामुळे उदयनराजेंना लोकसभेची उमेदवारी देताना शरद पवारांनी श्रीनिवास पाटील यांना संधी नाकारली होती. पण दोन हजार एकोणीस नंतर परत एकदा दुसऱ्यांदा राष्ट्रवादीचे खासदार म्हणून उदयनराजे साताऱ्यातून निवडून आले. पण लवकरच अवघ्या चार पाच महिन्यात त्यांनी पक्षाचा आणि खासदारकीचा राजीनामा दिला आणि भाजपमध्ये प्रवेश केला विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर. त्यामुळेच सातारा मतदारसंघामध्ये लोकसभेची पोटनिवडणूक झाली होती आणि मग उदयनराजे परत एकदा भाजपच्या तिकिटावर साताऱ्यातून निवडणूक लढवत होते. अशा वेळेला शरद पवारांनी पहिल्यांदा पृथ्वीराज चव्हाण यांना ती जागा लढवण्याची आग्रह धरला होता, पण पृथ्वीराज चव्हाण यांनी नकार दिल्यानंतर आपला ठेवणीतला सवंगडी म्हणून श्रीनिवास पाटील यांना शरद पवारांनी पोतडीतून बाहेर काढलं होतं आणि लढवली होती जागा. अगदी पावसात भिजत प्रचारसभा घेतली होती आणि उदयनराजे यांचा सातारा लोकसभा मतदारसंघात पोटनिवडणुकीत शरद पवारांनी पराभव करून दाखवला होता. असे श्रीनिवास पाटील आज शरद पवार विचित्र संकटात असताना त्यांच्याबरोबर राहिले. पुतण्या सोडून गेला असताना सुद्धा श्रीनिवास पाटील शरद पवारांच्या सोबत राहिले, सोडून गेले नाहीत. तटकरे गेले पण श्रीनिवास पाटील गेले नाहीत. असे श्रीनिवास पाटील आपल्या वयाचं आणि प्रकृतीचं कारण देऊन दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक लढवायला साफ नकार देतात. त्याचा अर्थ ते शरद पवारांना सूचित करतायत, साहेब आता आपला वेळ संपलेला आहे. अर्थात हे मी सांगतोय ते शब्द श्रीनिवास पाटील यांनी उच्चारलेला सुद्धा नाही, पण ज्या पद्धतीने त्यांचं नाव घोषित होईपर्यंत श्रीनिवास पाटलांनी शरद पवारांना अधिक कल्पना दिली नाही की मी इच्छुक नाही, आपण इच्छुक नाही, हे शरद पवारांना श्रीनिवास पाटील आधीपासून सांगू शकत होते.
पण ज्या वेळेला उमेदवारी आणि सॉरी लोकसभा निवडणुकीचं वेळापत्रक जाहीर झालं आणि त्यानंतर श्रीनिवास पाटील यांच्या नावाची चर्चा सुरू झाली आणि तिकडे उदयनराजे यांची भाजप उमेदवार म्हणून चर्चा सुरू झाली. त्यानंतर अचानक श्रीनिवास पाटील हे गृहीत धरले जात होते शरद पवारांचे उमेदवार म्हणून, पण अचानक त्यांनी माघार घेतली आणि आपण प्रकृतीच्या कारणास्तव लोकसभा निवडणूक लढवू शकत नाही असं साहेबांना सांगून टाकलं. तो इशारा काफी आहे की मी लढवू शकत नाही, माझी प्रकृती आता तेवढी ठणठणीत नाही, आपल्याला ही धावपळ जमणार नाही, असं ज्यावेळेला श्रीनिवास पाटील सांगतात तेव्हा ते त्यांच्यापेक्षाही जवळजवळ थोडंफार का असेना पण वयस्कर असलेल्या शरद पवारांना सूचित करत होते, तुम्ही आता पुतण्याशी लढायचं वय राहिलं नाही, हे सूचित करत होते. आणि गंमत बघा मित्रांनो, तरीही शरद पवार महाविकास आघाडी जी काय उरली सुरली आहे तिच्या जागा वाटपामध्ये हिरिरीने भाग घेत होते. इंडिया अलायन्सच्या दिल्लीतल्या किंवा आणखीन कुठल्या पाटण्याच्या सभांना, बैठकांना, संमेलनाला जात होते. हा गडी थांबायचा नाही. आठवतं अगदी काल परवा जागा वाटप फायनल झालं आणि उद्धव ठाकरे, नाना पटोले यांच्याबरोबर बाजूच्या खुर्चीत येऊन शरद पवार बसले. दहा जागा मिळवल्या त्यांनी आणि ते उमेदवार त्यांना उसनवारीने इकडून तिकडून आणावे लागत आहेत. याचं एकमेव कारण आहे की दहा जागा घेतल्या पण त्या लढवण्यासाठी घेतलेल्या नाहीत. एक शिरूरची, एक साताऱ्याची आणि एक आपली घर घरगुती ज्याला म्हणता येईल बारामतीची जागा. आणि या सगळ्यामध्ये बाकीच्या नऊ जागा पडल्या तरी चालतील पण बारामती हातात राखली पाहिजे ही खुणगाठ शरद पवारांनी बांधलेली आहे. आणि म्हणून जागा वाटपामध्ये अधिक किंवा समसमान वगैरे असल्या वादात शरद पवार पडले नाही. अगदी प्रकाश आंबेडकरांशी देखील खुल्या दिलानं शरद पवार बोलले, कारण त्यांना एकूण जागा वाटपामध्ये आपल्या वाट्याला किती जागा येतात हे शरद पवारांना आता महत्त्वाचं उरलेलं नाही. तर पुणे जिल्ह्यातल्या आणि सातारा जिल्ह्यातल्या जागा ज्या जागा मिळतील त्या लढवायच्या आणि अधिकाधिक जिंकायच्या हे डोक्यात होतं, पण त्यापेक्षाही बाकीच्या गेल्या तरी चालतील पण बारामती राखली पाहिजे एवढ्यापुरतं आता शरद पवारांचं टार्गेट मर्यादित झालेलं आहे. हळूहळू असं म्हणेन की पुतण्या काय राजकारण खेळतोय त्याचं अनुकरण शरद पवार करायला लागले.
महाविकास आघाडीमधली शिल्लक सेना, शिल्लक राष्ट्रवादी आणि काँग्रेस, अधिक आलीच तर वंचित बहुजन आघाडी अशी जी चर्चा चालू होती त्यामध्ये शरद पवारांनी शाहू महाराजांना कोल्हापूरला जाऊन भेट घेतली आणि त्यांना गळ घातली, पण ती जागा राष्ट्रवादी लढवणार नव्हतं हे उघड होतं. मुद्दा असा आहे मित्रांनो, की शरद पवारांना कळले की बाकी सगळ्या जागा गेल्या चालतील, बारामती राखली पाहिजे आणि दोन हजार चोवीसची सगळी निवडणूक ही बारामती राखण्यापुरती आपल्याला मर्यादित करते आहे. आणि म्हणून तिकडे कोण अमर काळे आणला, इकडे कोण बजरंग आणला, तिकडे कोण लंकेश आणला, निलेश लंके आणला, हे जे काय सगळं पवारांनी केलं त्याचं कारण त्यांनी उघड दाखवलंय की या सगळ्या जागा पडल्या तरी मला चालणार आहेत, मला बारामती राखायची. हे शरद पवारांना कळायला उशीर लागला. उलट त्यांचे पुतणे ज्यांनी राजकारणाचे धडे काकांकडून गिरवले ते अजितदादा हे माझ्या मते आजच्या महाराष्ट्राच्या राजकारणात डोकं ठिकाणावर असलेला एकमेव नेता आहे. गेल्या दोन महिन्यापासून महाराष्ट्रातल्या लोकसभा जागा वाटपावरून अनेक वाद विवाद, हाणामारी, खडाजंगी उडालेली आहे. पण एकदाही अजितदादांनी आपल्याला इतक्या जागा पाहिजेत असा कधीही अट्टाहास केला नाही. उलट परत एकदा नरेंद्र मोदींना पंतप्रधान करायचं आहे, महायुतीमधल्या सगळं जागा वाटप बिनतक्रार समजुतीने पार पाडलं जाईल असं अजितदादा ठामपणे बोलत राहिले. पण आपल्याला इतक्याच जागा पाहिजेत, अमुक एक जागा आम्ही सोडणारच नाही असं अजितदादा एकदाही बोलले नाहीत. ज्यावेळेला शिरूरच्या जागेचा प्रश्न आला तेव्हा फार इकडे तिकडे उमेदवार शोधत अजितदादा बसले नाहीत. त्यांनी एकनाथ शिंदेना सरळ सरळ ऑफर दिली आणि एकनाथ शिंदे यांनी ती स्वीकारली. तुमच्याकडेच असलेला तीन वेळेला निवडून आलेला शिरूरचा आमदार आहे, त्याला राष्ट्रवादीत पाठवा, घड्याळ चिन्हावर लढायला सांगा, दिली जागा तुम्हाला. एक प्रकारे शिवाजीराव आढळराव पाटील यांना शिरूर मतदारसंघाची जागा अजितदादांनी देणं म्हणजे एकनाथ शिंदेनाच ती जागा देऊन टाकणं आहे. भले त्यांचा खासदार मनाने शरीराने इकडे असेल पण मनाने तो एकनाथ शिंदेबरोबर राहणार आहे, पण त्याला सुद्धा अजितदादांनी मान्यता देऊन टाकली.
तटकरे मिळणारच होती, कारण तटकरे सिटिंग आहेत. बारामती ही जागा अजितदादांनी प्रतिष्ठेचा विषय केलेली आहे आणि बारामती जिंकायची त्यासाठी पूर्ण ताकदपणाला लावायची याकडे अजितदादांनी आपलं लक्ष पहिल्यापासून लावलेलं आहे. दोन तीन महिने नाही, सहा महिने तुम्ही म्हणा, सुनेत्रा वहिनींना काल परवा मैदानात आणलं, तोपर्यंत लपंडाव चालू होता, सुप्रियाताई कामाला लागल्या होत्या, पण अजितदादांकडून कोण याची चर्चा अजितदादांनी होऊन दिली. मग एक दिवशी अचानक सुनेत्रा वहिनींचं कुठेतरी एक फ्लेक्स पोस्टर लागलं आणि सुनेत्रा वहिनी या चर्चेत आल्या. पण या सगळ्या कालखंडामध्ये अजितदादांनी जागा इतक्या पाहिजेत, अधिकाधिक जागा पाहिजेत असा वाद कुठेही केला नाही. आपण प्रादेशिक पक्षाचे नेते आहोत आणि आपलं बळ सिद्ध व्हायचंय आणि जे सिद्ध व्हायचंय ते महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत सगळ्यात आधी सिद्ध झालं पाहिजे आणि त्याचा पाया हा बारामतीची लोकसभा जागा जिंकून आणि तिथे आपली चुलत बहीण आणि आपले काका यांचा पराभव करून आपण आपल्या भविष्याचा पाया घालू शकतो हे ओळखलेला एकमेव नेता मी त्यांना म्हणतो. बाकी तुम्हाला माहिती आहे, शिंदे यांच्या शिवसेनेतून अगदी भाजपतून बरेच कुठे कुठे आवाज उठवले गेले, ही जागा आम्हाला पाहिजे, ती जागा आम्हाला मिळालीच पाहिजे, ही जागा आम्ही इतक्या वेळ जिंकलेली आहे, हे आवाज दोनही मित्र पक्षांकडून उठत होते. मग कल्याणची जागा असो, ठाण्याची जागा असो, शिवसेनेलाच कशी पाहिजे आणि भाजपवाले सुद्धा तिथे आग्रह धरत होते, ऐकले ना तुम्ही. पण अजितदादांनी किंवा त्यांच्या सहकाऱ्यांनी अशा कुठल्याही जागेसाठी हट्ट धरला नाही, किती जागा पाहिजेत हा आकडा सांगितला नाही. याचं कारण आपलं सगळं बलाबल प्रत्यक्ष निवडणुकीतून सिद्ध होतं याची जाण अजितदादांना होती आणि अजितदादांच्या सोबत आलेल्या सहकाऱ्यांना होती आणि आहे. म्हणून कुठेही जागा वाटपामध्ये तिढा किंवा वाकडेपणा येईल अशी कुठलीही कृती किंवा कुठलंही वक्तव्य अजितदादांनी केलं नाही. अगदी बारामतीच्या बाबतीत सुद्धा विजय बापू शिवतारे हे शिवसेनेचे माजी आमदार आदळ आपट करत होते, तरी अजितदादांनी संयम राखून दाखवला. कारण आत्ताची निवडणूक आपल्यासाठी प्रादेशिक पक्ष म्हणून प्रस्थापित होण्यापुरती मर्यादित आहे.
लोकसभेत चार, आठ, पंधरा किती खासदार निवडून जातात यावर अजितदादांचं राजकीय भवितव्य अवलंबून नाही आहे. त्यापेक्षाही विधानसभा निवडणुकीची तयारी म्हणून सगळ्यात पहिलं उरली सुरली मंडळी किंवा आजही भावनात्मक किंवा इतर कुठल्या कारणासाठी काकांच्या वळचणीला उरलेली मंडळी आहेत त्यांना आपल्याकडे आणायचं असेल तर बारामतीमध्ये आपल्या काकांचा पराभव करणं याला प्राधान्य असलं पाहिजे. त्यासमोर उरलेल्या कितीही जागा दुय्यम आहेत हे ओळखणारा अजितदादा हा एकमेव डोकं ठिकाणावर असलेला नेता मला वाटतो. आणि म्हणून तुम्ही बघाल, काँग्रेस, उबाठा, शरद पवार गट, शिंदे गट किंवा भाजप या पाचही पक्षांमध्ये एकेका जागेवरून वाद चालू होते. पण अजितदादा गटाकडून कुठल्याही लोकसभेच्या जागेसाठी हट्ट, अट्टहास किंवा आग्रह धरला गेला अशी बातमीसुद्धा आपल्याला बघायला ऐकायला मिळाली नाही. याचं कारण, राजकारणात आपण जशी लोकसभेची निवडणूक लढवतोय, आपण जसं महायुतीतून पहिल्यांदा निवडणूक लढवतोय तसंच पण त्यापेक्षाही मोठी लढाई आपण आपल्या काकांबरोबर आपल्या होम ग्राउंडवर बारामतीमध्ये लढवतोय याचं भान अजितदादांना पूर्णपणे होतं. आणि म्हणून स्वतःपुरता संयम न राखता आपल्या पक्षाच्या सगळ्या नेत्यांना, अगदी भुजबळांचं नाव नाशिकसाठी पुढे आणलं गेलं, पण श छगन भुजबळसुद्धा त्या जागेसाठी हुज्जत करताना दिसले नाहीत. दिल्लीतून माझं नाव आलंय, मी कुठला आग्रह धरलेला नाही, असं अतिशय सौम्य भाषेत छगन भुजबळ बोलताना आपल्याला मिळाले, ऐकायला मिळाले. मुद्दा असा आहे मित्रांनो, या सगळ्या दीड दोन महिन्याच्या काळात जागा वाटपावरून जितकं रणकंदन महाविकास आघाडीत झालं तितकंच रणकंदन महायुतीमध्ये सुद्धा झालं. पण महायुतीतला एक पक्ष अजितदादांचा राष्ट्रवादी या सगळ्या जागांच्या आग्रह आणि वादावादीपासून कोसो दूर होता, मैलोगणती दूर होता. कारण आपलं लक्ष काय आहे हे त्यांना माहिती होतं. एवढं मोठं लोकसभेच्या पाचशे त्रेचाळीस जागा लढवल्या जात आहेत, त्यामध्ये जवळजवळ साठ सत्तर लहान मोठे पक्ष आहेत, प्रादेशिक पक्ष आहेत. त्यामध्ये दिल्लीच्या राजकारणात आपण खिजगणतीत असणार नाही, पण आपली गणती ही महाराष्ट्राच्या राजकारणात झाली पाहिजे, तरच पुढल्या काळात कधीतरी राष्ट्रीय पातळीवर आपण राजकीय दणके देऊ शकू. कारण आपली पाळंमुळं महाराष्ट्रात आणि आपल्या राज्यात रुजलेली असली पाहिजे, हे नेमकं आपलं लक्ष आहे. आणि त्या लक्ष्याचं भान एकट्या अजितदादांनी दाखवलं. म्हणून कुठलीही वादावादी, मला आठवतं एकनाथ शिंदेंच्या रा शासकीय निवासस्थानी शिवतारे आले होते, त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं समाधान करण्यात आलं, तेव्हा सुद्धा तिथे अजितदादा हजर होते आणि त्या पुष्पगुच्छाला हातसुद्धा लावत होते. <coughs> इथे आपल्याचं टार्गेट काय आहे, प्राधान्य कशाला आहे, याचं भान असलेला नेता पक्ष पुढे घेऊन जातो, पक्ष पुढे घेऊन जातो. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, रायगड रत्नागिरी जो सुनील तटकरे यांचा मतदारसंघ आहे आणि बारामती जो शरद अजितदादांचा होम ग्राउंड आहे, हे दोन मतदारसंघ तुम्ही बघितले लोकसभेचे अठ्ठेचाळीस पैकी, तर तिसऱ्या कुठल्याही मतदारसंघासाठी अजितदादांच्या पक्षाने हुज्जत अट्टाहास वादावादी केलेली नाही. जे द्याल ते. शिरूर राष्ट्रवादीचा आहे, ओके, त्यासाठी तुम्ही उमेदवार देता या, पण आमच्या घड्याळ चिन्हावर लढा, उमेदवार तुमचा असो, पक्ष आमचा पाहिजे. कारण या निवडणुकीत पक्षाला किती मतं पडणार आहेत त्यावर पक्षाची मान्यता ठरत असते. आपल्या पक्षाला निवडणूक आयोगाने पक्षाचं नाव आणि चिन्ह दिलेलं आहे, ते चिन्ह टिकवायचं तर ठराविक टक्केवारीने मतं मिळाली पाहिजेत. त्यामुळे पदरात पडतील त्या जागा घ्यायच्या आणि अधिकाधिक टक्केवारी मतांची मिळवायची, याचं भान अजितदादांनी ठेवले अजितदादांनी ठेवले. शरद पवारांना अधिकाधिक जागा ज्या दहा जागा घेतल्यात त्याच्यात बेरीज करून तितकी टक्के मतं आणायची आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की व्यवहाराचं आणि वास्तविकतेचं भान ज्याला असतं तो नेता हुशार असतो, चतुर असतो, तो फार मुरब्बी आणि मुत्सद्दी असायची गरज नाही, पण व्यवहारी असला पाहिजे. अजितदादा या सगळ्या कालखंडामध्ये गेल्या दोन महिन्याच्या जागा वाटप, महायुती जे काय आहे त्यामध्ये आपलं डोकं ठिकाणावर आहे आणि आपण व्यवहारी आहोत हे दाखवू शकलेला एकमेव नेता आहे पाचही सहाही पक्षांमध्ये. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.